विद्यार्थी मित्रांनो, Lalwani's School Of Mathematics मी तुमचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सेतू अभ्यासक्रम वर्ग 9वा आणि दिवस 38वा. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण स्क्वेअर अँड क्यूब, वर्ग आणि घन याविषयी माहिती पाहिली आणि आपल्याला आठवत असेल की आपण असा स्क्वेअर केला होता, आपण एक स्क्वेअर केला होता, 6 square is equal to 36, 6 square is equal to 36. आणि आता आपल्याला या 36चं स्क्वेअर रूट काढायचं आहे. Square root of 36 is equal to 6. 6चा वर्ग 36 आणि 36चं वर्गमूळ 6. 5चा घन 125, 125चे घनमूळ बरोबर 5. Cube of 5, 5 cube 125, cube root of 125 5. Is it right? So what is the definition of square root? Square root हे झालं square root. Square root is a number. Square root is a number. आपल्याला कशाचं स्क्वेअर रूट काढायचं? 36चं. Square root is a number whose square is given number. Square root is a number whose square is given number is called as square root. वर्गमूळ ज्या संख्येचा वर्ग दिलेली संख्या आहे त्या संख्येला वर्गमूळ असे म्हणतात. 6 square 36, square root of 36 6. आणि मित्रांनो, याला आपण जर इंडायसेसच्या स्वरूपात लिहिलं ते आपल्याला असं लिहिता येतं, 36 raise to 1/2 किंवा square root of 36. Cube root इथे लिहायचं 3, cube root of 125 is equal to 5. आता आपण स्वाध्याय सोडवू. पहिला स्वाध्याय काय लिहा, स्वाध्याय सॉल्व, सोडवा. Number 1, square root of 36 is equal to what? लिहा, square root of 36 is equal to square root 6 into 6, 2 times आलं म्हणजे 1 टाइम घेऊन टाकायचं, पेअर पाडायचे आणि पेअरपैकी एक घ्यायचं. चल, पहिला क्वेश्चन संपलेला आहे. दुसरा, cube root of 512, 8 into 8 into 8. आता ट्रिपल तयार करायचं, त्रिकोण, तीन संख्या 1 2 3, तीनचा ग्रुप तयार करायचा आणि तीन पैकी एक घ्यायचं. Cube root of 512 is equal to 8. Number 3, square root of 81 is equal to, पाठ आहे म्हणून, नाही तर मग याला असं करावं लागलं असतं, 3 into 27, 3 into 3 into 9, मग 3 into 3 into 3 into 3, ही झाली मूळ अवयव पाडून वर्गमूळ काढण्याची पद्धत. Find out the square root by factorization, prime factors. आता दोन दोनची ग्रुप तयार करा. याच्या ग्रुपमधला एक, ह्या ग्रुपमधला एक, 3 3 जा 9. परीक्षेत असं करा, असं बी केलं तर काही अडचण नाही. चला सूचनेप्रमाणे करायचं. आता क्यूब रूट ऑफ 1000 लिहा, number 3, cube root of 1000, cube root of 1000, 10 into 10 into 10. तीनचा group तयार झाला, आन्सर आलं 10. Find the cube root by prime factors. मग आपल्याला असं करावं लागेल याला 5 into 2, 5 into 2, 5 into 2, हे झाले prime factor. 5 into 5 into 5 into 2 into 2 into 2. आता तीनचा ग्रुप तयार करा, 1 ग्रुप, सेकंड ग्रुप. पहिल्या ग्रुपमधून 5, दुसऱ्या ग्रुपमधून 2, 10. असं करा किंवा या प्रकारे करा. आणि मित्रांनो आठवीमध्ये तुम्हाला झालेलं आहे, सहावी सातवीत पण झालेलं आहे, म्हणून मी जास्त डीपमध्ये डिटेलमध्ये जात नाही. पुढचं लिहा, शेवटचं square root of 256 is equal to. चला आता आपण मूळ अवयव पद्धतीने काढू प्राईम फॅक्टर्स. पहिले 2 न 100 जुने 200 28 जुने 56, 100 2 जा 200, 28 2 जा 56, 2 into 2 into 64, 2 into 2 into 8 into 8, 2 into 2, 8चे factor 2 into 2 into 2, पुन्हा 8चे फॅक्टर 2 into 2 into 2. आता ग्रुप तयार करा. स्क्वेअर रूट म्हणजे 2, दोनचा ग्रुप तयार करा, 1 2 3 4. प्रत्येक ग्रुपमधून एक घ्या. 2 2 जा 4, 4 2 जा 8, 8 2 जा 16 आणि एंड करा. Square root of 256 equal to 16. ही झाली प्राईम फॅक्टर मेथड. किंवा असं करा, सूचनेप्रमाणे करा. And in this way students we completed assignment of day 38. याप्रमाणे आपण दिवस 38व्याचे स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. मित्रांनो आणखी 5 उदाहरणं मनानं घ्या आणि उत्तर काढा. मित्रांनो वर्ग दहावी नंतर किंवा वर्ग दहावीची स्कॉलरशिपची परीक्षा असेल, नवोदय, NTS, MTSC या सर्व परीक्षेमध्ये आपल्याला MCQ प्रश्न असतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला प्रश्न स्पीडनं सोडवावे लागतात, स्टेपला महत्त्व नसतं आणि म्हणून काही टेक्निक आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. अशाच स्क्वेअर रूट काढण्याचं एक टेक्निक जे मला माहीत आहे, मी तुमच्यासोबत शेअर करतो. मित्रांनो मला आता याचं स्क्वेअर रूट काढायचं आहे. पहा, 13,456. मला याचा स्क्वेअर रूट काढायचा आहे आणि परीक्षेमध्ये 2च मिनिटाचा वेळ आहे, मग आपल्याला काढता कसं येईल? याच्यासाठी पाहिजे टेक्निक. या पद्धतीनं काढता येईल पण त्याला वेळ भरपूर लागेल. पण आता आपण एक टेक्निक पाहू मित्रांनो. शेवटचा डिजिट पहा, युनिट डिजिट 6, आणि आपल्याला 1 square, 2 square, 3 square, 4 square, 5 square, 1 square 1, 4, 9, 16, 25. आता 6 square, 6 square, 6 square, what is the answer? 36. 7 square 49, 8 square 69, 9 square 81. पुन्हा एकदा लिहितो पद्धतशीर, म्हणजे आपल्याला समजायला सोपं होईल. चला लिहा, 1 2 1 स्क्वेअर 1, आणखी 9 square, 9 square 81, 2 square 4, 8 square 64, 3 square 9, 7 square 49, 4 square 16, 6 square 36. Unit place सारखं आलं पा, युनिट प्लेस सारखं आलं आणि हेच महत्वाचं आहे. आणि 5 स्क्वेअर 25. आता मला सगळ्यात पहिले ह्या दोन संख्या आहे शेवटच्या, ह्या सोडून राहिलेल्या संख्या किती आहे? 134. किती आहे? 134, 134. आता आपल्याला स्क्वेअर थोडीशी पाठ पाहिजे. 10 स्क्वेअर 100, 11 स्क्वेअर 121, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144. स्क्वेअर ऑफ 12 144. 134 कशात येतात? 121 आणि 144च्या मधात येतात. 121, 134, 144. 134 ही संख्या 121 आणि 144च्या मध्ये येते, बरोबर आहे. पण हा एक कशाचा स्क्वेअर आहे? 11 स्क्वेअर. हा कशाचा स्क्वेअर आहे? 12 स्क्वेअर. 11 स्क्वेअर आणि 12 स्क्वेअरच्या मध्ये कोण येतं? 134. 11चा वर्ग आणि 12चा वर्ग याच्यामध्ये कोण येतं? 134. सगळ्यात पहिले तर 11 लिहून टाका, 50% उत्तर सापडलं. 11 लिहून टाका. आता शेवटी किती आले? 6. शेवटी कुठं आले? 6. 6 ही संख्या कशा कशाची शेवटी आली? 4 स्क्वेअर 16, 4 स्क्वेअर आणि 6 स्क्वेअर 16.
शेवटी आला 6. 4 square 16, unit place 6, 6 square 36, 16 36, 6 आला. 4चा वर्ग 16, 6चा वर्ग 36, एकक स्थानी आला 6. आता अंतर शोधायचं. 134ला जवळ कोण आहे? जवळचा मित्र कोण आहे? 134ला 121 जवळ आहे का 144 जवळ आहे? मनातल्या मनात तर मायनस करून टाका, वजाबाकी करा. 134 मधून 121 गेले 13, 144 मधून 134 गेले 10, म्हणजे हा जवळ आहे, हा त्याचा जवळचा मित्र आहे 144. मग 4 आणि 6, 144 जवळ आहे म्हणून 6, 116. 121 जवळ असता तर 4, 144ला 144 जवळ आहे म्हणून 6. याचं स्क्वेअर रूट 116 असण्याची 100%, 100% महत्वाचा शब्द आहे पुढचा, गॅरंटी नाही, मे बी असू शकतो, असू शकतो. आणि मग एकदा कन्फर्म करायचं. आता 116चा स्क्वेअर करून घ्यायचा मनातल्या मनात, 11 आणि 6, 6चा स्क्वेअर 36, 6चा स्क्वेअर 36, 11 6 66, त्याच्या दुप्पट 132, 132 आणि 3 135, आणि 11 स्क्वेअर 121, 121 आणि 13 134. आन्सर आलेलं आहे, म्हणजे उत्तर कन्फर्म झालं. आणि मित्रांनो 116 गुणिले 116 किंवा 116चा वर्ग, एक वर्ग कसा करायचा याचं टेक्निक मी मागच्या एपिसोडमध्ये सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ अवश्य पहा. 116, 116, 16 आले, 16चा वर्ग 256, 116मध्ये 16 मिळवा 132, 56 घेऊन टाका, हे 2 राहिले, 132 आणि 2 134. असं पण काढता येईल, असं पण काढता येईल. टेक्निक मी मागच्या एपिसोडमध्ये दाखवलेलं आहे, ते टेक्निक अवश्य पहा. How to find out the square technique, वर्ग कसा काढायचा याचं टेक्निक मी सांगितलेलं आहे, ते अवश्य पहा. चला आता पुढं लिहून टाका answer 13,456 is equal to 116. स्पर्धा परीक्षेमध्ये स्टेप्सपेक्षा टेक्निकला जास्त महत्त्व आहे, कारण तिथं आपल्याला ॲक्युरेसी बरोबर स्पीड मेंटेन करावा लागतो. मित्रांनो आणखी एक उदाहरण पाहू, आणखी एक उदाहरण पाहू. 5184, 5184, शेवटचे दोन अंक. आता राहिलं कोण? 51. 7 square, 7 square 49, 8 square 64. मित्रांनो प्रॅक्टिसने हे सगळं तोंडी करता येतं, फक्त समजण्यासाठी मी तीन उदाहरणं डिटेलमध्ये घेणार आहे. चला आता शेवटी आले 4. कशाच्या शेवटी 4 येतात? 2 square 4, 2 plus 8 10, 8 square 64, दोघांचे ॲडिशन 10 येतं, 10 plus 2, 3 square 9, 7 square 49, 3 plus 7 10. चला आता 51 कोणाला जवळ आहे? 51चा मित्र कोण आहे जवळचा? 49. 49 दोनच अंतरावर आहे, हे इकडं 13 अंतरावर आहे. मग पहिला घ्यायचा 2, 7, 7 तर फिक्स झालं. आता 2 आणि 8 पैकी कोण घ्यायचा? 2. आणि मित्रांनो तुमचं उत्तर बरोबर आहे का चुकीचं आहे ते कन्फर्म करायचा. प्रत्येक वेळेला येणारं स्क्वेअर रूट हे 100% आहेच असं म्हणता येत नाही. हे एक गेसिंग आहे की याचं उत्तर 72 असू शकतं, हे असेल तरच असेल, नाहीतर हा परफेक्ट स्क्वेअर नंबर नाही, नाहीतर हा परफेक्ट स्क्वेअर नंबर नाही. परीक्षेत कधी कधी असं येतं. मग याचं स्क्वेअर रूट काही 72 येणार का? नाही. हे आपल्याला 72चा स्क्वेअर करून पाहावा लागेल. त्याच्यासाठी 72चा स्क्वेअरचं टेक्निक पाहावं लागेल आपल्याला. आणि तुम्हाला टेक्निक मागच्या याच्यात सांगितलेलं आहे मी, तो व्हिडिओ अवश्य पहा. चला आता पुढचं 5329, स्क्वेअर रूट ऑफ 5329. चला पहिले शेवटचे दोन डिजिट काढून टाकले. आता 53, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 49ला 53 जवळ आहे म्हणजे 7 आलं. आता 9 शेवटी कुठे कुठे येतं? 3, 3चा स्क्वेअर 9, 7चा स्क्वेअर 49, 7ला जवळ आहे म्हणून 3, 7 स्क्वेअर 49, 53, 64. 7 तर घेऊन टाकलं पहिले, 7 तर 100%. आता 3 आणि 7 कोणता घ्यायचा? 53 हा 49ला जवळ आहे, मग 3 घेतला. 64 जवळ असता तर 7 घेतला असता. झाला आन्सर. 5329चं स्क्वेअर रूट 73. चला आणखी एक उदाहरण, 4489, 4489. मित्रांनो हे कन्फर्म करा, याचा वर्ग करा, कन्फर्म करा. 3चा वर्ग 9, 7 त्रिक 21, 21 दुने 42, 7 7 49 आणि 4. आलं उत्तर बरोबर आहे. स्क्वेअर कसा करायचा याचा व्हिडिओ अवश्य पहा. आता पुढचं 4489, शेवटचे दोन आकडे, लास्ट 89, राहिलं कोण? 44. 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 6 उत्तर 100% आलं. अजून पुढचा डिजिट राहिला. आता 44 आणि 49 जवळ एकमेकाला, 5चंच अंतर आहे, 5 किलोमीटर, आणि हे अंतर 8 किलोमीटर आहे, 44 36. Only the difference between 49 and 44 is 5, the difference is 8. हा जवळ आहे. आता 9 पहा, 3 स्क्वेअर 9, 7 स्क्वेअर 9, 44 कोणाला जवळ आहे? 49ला, मग 7 घ्या, 67.
67. मित्रांनो, एकच उदाहरण दोनदा तीनदा सोडवा, म्हणजे ते टेक्निक धोक्यामध्ये येईल. आणि टेक्निक लक्षात ठेवणं हे सोपं काम नाही. टेक्निकचा वेळेवर वापर करता येणं हे त्याच्यापेक्षाही अवघड आहे. आणि या दोन्ही अवघडवर जर मात करायची असेल तर एकच पर्याय आहे, तो म्हणजे प्रॅक्टिस. पुन्हा पुन्हा रिव्हिजन करणे. 110 आणि 25 जर आला तर शेवटी 5 घेऊन टाका. 110, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, तो पुढे गेला 121, 11 स्क्वेअर 121, तो 110पेक्षा पुढे गेला. 10 स्क्वेअर 100, 10 लिहून टाका 105. शेवटी 25 आलं तर 5, 10चा स्क्वेअर 100, याला जवळ आहे. चला शेवटचं 9409, 9409, 900, 9409. पहिले दोनचा गट, याचा विचार नंतर करू. पहिले 94, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 9 स्क्वेअर 81, 10 स्क्वेअर 100, हा झाला 94. 9चं उत्तर येऊन गेलं 100%, 9चं उत्तर येऊन गेलं. आता शेवटी 9 कशा कशात येतात? 3चा वर्ग आणि 7चा वर्ग. 94 आणि 6 100, हा जवळ आहे, मग हा घेऊ 7, 97. Square root of 9409 is equal to 97. मित्रांनो, आणखी अशी काही उदाहरणं घेऊन आपण एक नवीन स्वतंत्र video how to calculate cube root and square root of given number, वर्गमूळ आणि घनमूळ कसं काढायचं याच्यासाठी मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. त्याची तुम्ही यूट्यूबच्या चॅनलवर माझ्या अवश्य त्याला सर्च करा, प्लेलिस्टमध्ये पहा किंवा नाही सापडला तर मला कॉमेंट्स करा, मी तुम्हाला त्याची लिंक पाठवेन. मित्रांनो, टेक्निकला पर्याय नाही आणि टेक्निक सापडण्यासाठी आपल्याला यूट्यूबवर विविध व्हिडिओ पाहावे लागतील, स्वतःचं टेक्निक डेव्हलप करावं लागेल. मित्रांनो, सेतू अभ्यासक्रमाच्या 38व्या दिवसामध्ये आपण थोडंसं सेतू अभ्यासक्रमाचा भाग नसलेलं टेक्निक मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं अवश्य कॉमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा. प्रॅक्टिसला पर्याय नाही मित्रांनो, प्रॅक्टिस करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत have a good day.